हाय एव्हरीवन, नमस्कार. आपण प्रिन्सेस कट ब्लाऊजचं स्टिचिंग बघतोय, विदाऊट कपवालं, साधंच पण अस्तरवालं. आता हे प्रिन्सेस कट ब्लाऊज हे डायरेक्ट असं शिवून घेतलं आहे, पण इथे असं धागे दिसत नाहीत किंवा अशी इथे पट्टी लावलेली नाही. हे आपण फक्त असं शिवून घेतलं, इथे पलटवलं वगैरे नाही, आणि तर त्याला पट्टी लावावी लागते. तर हे असं व्याप वाचवण्याचं हे एक व्याप वाचवून घेतले आम्ही की ह्याचं टर्न करून शिवून घेतले आणि इकडे गळ्यालाही कोणतीही पट्टी लावायची गरज नाही. हे असं म्हणून हे आता कसं शिवायचं ते दाखवते मी तुम्हाला. आता इथे हा सरळ कपड्यावर अस्तर ठेवायचा, हा मेन फॅब्रिक सरळ, त्याच्यावर अस्तर ठेवायचा आणि अशी साईड इथे खालच्या बाजूला स्टिच मारून घ्यायची. हा आपला वरचा पार्ट आहे, हा आपला साईडचा जो आपण कटोराचा म्हणजे प्रिन्स कट स्टिच करणार आहे तो, आणि हा कमरेकडचा. तर हा असा स्टिच करून घ्यायचा, पलटवून घ्यायचा असा, आणि इथे दापटीप मारून घ्यायची. त्याने काय होईल, असं इकडेही कोणताही कपडा दिसणार नाही आणि त्याला आपल्याला डबल पट्टीही अटॅच करायची गरज नाही आहे. आता इथे काय होतं आहे आपल्या, इथेही सरळ कपड्यावर अस्तर ठेवलं आहे. सरळ कपड्यावर अस्तर ठेवून ही अशी गळ्याकडची बाजूही शिवून घेतली आणि इकडे कमरेकडची बाजूही शिवून घेतली आणि ह्याला असं कट मारून घेतलेत. हे कट मारून घेतल्यानंतर फक्त आपण हे अस्तर उघडायचं, हे इकडेच राहणार आपलं फॅब्रिक. हे फक्त अस्तर उघडायचं आणि इथे दापटीप मारून घ्यायची, जसं की आपण बॅक साईड शिलाईला मारली आहे तसंच. पाहिजे तर तुम्ही ह्याला कॅनव्हास पेपरही वापरू शकता, ह्याला गरज नव्हती म्हणून मी वापरलं नाही आहे. तर इथे अशी दापटीप मारून घ्यायची. हे उघडून इथं आपलं स्टिचेस असणार आहे, पण आपल्याला येईल इथे दापटीप मारायला. हे असं दापटीप मारून रेडी झालं आहे. त्याने काय होईल, इथे दापटीप मारल्यामुळे वरच्या बाजूलाही आपल्याला कुठलीही शिलाई मारायला लागणार नाही आणि शिलाई मारली नसल्यामुळे ही खुलणारी नाही, म्हणून अशी दापटीप मारून घेतलेली आहे. हे असं काहीसं ह्याचा लुक येईल. आता इथे आपण दापटीप मारून घेतली, हा राऊंड नेक रेडी झालाय आणि हा कमरेकडचा पार्ट असतो तिथे दापटीप मारून घ्यायची.
आता इथे असं हे शिवून झाल्यानंतर आपल्याला इकडच्या साईडला असा हा प्रिन्स कट जॉईन करायचा. आता हे जॉईन करताना ह्या सरळ भागावर हा सरळ भाग ठेवायचा, सरळ भागावर सरळ भाग येतोय, हा आपल्याला उलटा दिसेल आणि हा इथून असा शिवून घ्यायचा. त्या शिवताना ओढायचं नाही किंवा असं खेचल्यासारखं करायचं नाही, जिथे जो कपडा बसतोय तिथेच असं टर्न करत करत शिवून घ्यायचं आहे, म्हणजे तो पब नीट येतो आणि आपल्याला फिटिंगला काही प्रॉब्लेम येत नाही. शिवत असताना हे चारही भाग ह्या दोन्ही अस्तरचे खालचा पण नीट येतोय का बघायचा किंवा एखादा मागे पुढे झाला नाही ना असं बघून घ्यायचं. तर एकदा शिवून घेतलं ह्याच्यावर दुसऱ्यांदा शिलाई मारून घ्यायची. हे असं काहीसं शिवल्यानंतर दिसेल. हे ओपन केल्यानंतर असा झाला हा शिवून. तर हाही आपण शिवलाय आणि हाही आपण शिवलाय. आता याला हुक आणि आय लावायचे आहेत आपल्याला. हुक आणि ला आय लावायचे कसे ते मी एक प्रिन्सेस कट ब्लाऊज कप्सवालं शिवले, त्याच्यात मी दाखवले, त्याप्रमाणे तुम्ही हुक आणि आयची पट्टी लावून घ्यायची, ती मी इथं लावून घेते. प्रत्येक व्हिडिओमध्ये खूप महत्त्वाची अशी इन्फॉर्मेशन आहे, ती तुम्ही फॉलो केली तर काहीच प्रॉब्लेम येणार आहे ब्लाऊज स्टिचिंगला. तरीही याच्यामध्ये एकदा सांगते, आपण हा आपल्याकडे गळ्याचा पार्ट करायचा, कमरेकडचा पार्ट बा पुढच्या बाजूला येणार. हा गळ्याकडचा पार्ट लेफ्ट साईड पकडली, ही लेफ्ट साईडला येणार आपली हुक लूप पट्टी आणि राईट साईड असा असतो. राईट साईडचा गळा आपल्याकडे कमरेची बाजू समोर असं केलं, हे राईट साईडला हुक पट्टी. अगेन हे एक कस्टमरवर डिपेंड आहे की त्यांना राईट साईडला हुक पाहिजेत की लेफ्ट साईडला हुक पाहिजे. आता ह्या कस्टमरला राईट साईडला चालणार आहे तर मी राईट साईडला करते. फक्त राईट आणि लेफ्ट त्यांना हवं आहे त्या हिशोबाने हुक पट्टी जॉईन करायची, पण त्याची पद्धत सेम असेल. फक्त विचारताना विचारून घ्यायचं की तुम्हाला राईटला हवे की लेफ्टला हवे. तर ही राईट साईडला आहे, राईट साईडला हुक पट्टी लावून घेते. ही अशी सरळ भागावर वरती ठेवायचं ही आपली हुक पट्टी आणि हे अर्धा इंच असा फोल्ड केला जाईल. ही मी पट्टी घेतली साधारण दीड इंचाची घडी मारून आणि ही ते शिवून घेते. एक्स्ट्राचा कपडा कट करून घ्यायचा आणि वरती अर्धा इंच फोल्ड करून घ्यायचा.
हा असा वरच्या बाजूने शिवून घेतल्यानंतर हा खालच्या बाजूला असा पूर्ण टर्न होईल. मी टाकणाऱ्या प्रत्येक व्हिडिओमध्ये खूप अशी सविस्तर आणि खूप उपयोगी माहिती टाकलेली आहे, तो प्रत्येक व्हिडिओ तुम्ही रेफर करा, शिलाई तुम्ही नीटच शिकाल आणि अगदी परफेक्शनने शिकाल. आता इथे शिलाई मारल्यानंतर इथे हा पार्ट ओपन दिसतोय, इथेही अशी शिलाई मारून घ्यायची. ही झाली आपली हुक पट्टी लावून रेडी. ही अशी काहीशी उलट्या बाजूने दिसेल आणि सरळ बाजूने असे. तर इथे आपल्याला लूप पट्टी लावायची. लूप पट्टी उलट्या बाजूने सरळ बाजूला पलटवतो. तर ह्याच्यासाठी मी हा अडीच इंचाचा कपडा डबल फोल्ड करून घेतला आहे आणि हा अर्धा इंच आतमध्ये फोल्ड करायचा आहे आणि हे उलट्या बाजूने शिवून घ्यायचं आहे. हा एक्स्ट्राचा कपडा कट करून टाकायचा आहे. साधारण ही उंचीला केवढं घ्यायचं, जेवढं आहे त्याच्यापेक्षा अर्धा इंच एक्स्ट्रा. हे सगळं मी त्याही व्हिडिओमध्ये सांगितलं आहे, ते तुम्ही रेफर करा म्हणजे कळेल. हे आता सरळ बाजूने उलट्या बाजूला घेतलं. इथे जी आपण शिलाई मारलेली आहे, हुकपट्टीला पूर्ण पलटवलं होतं, हे पूर्ण न पलटवता इथे जी आपण शिलाई मारली आहे त्याच कपड्यावर हा कपडा पलटवायचा आहे असा आणि इथे शिलाई मारून घ्यायची. आणि हा अर्धा इंचाचा कपडा आत फोल्ड करून इथे नीट पकडवायचं आणि ही शिलाई मारून घ्यायची आणि त्याच्या शेजारी किमान पाव इंच अंतर सोडून शिलाई मारून घ्यायची. ही झाली आपली लूप पट्टी रेडी, ही झाली आपली हुक पट्टी रेडी. आता हुक आणि लूप पट्टी हे असं ठेवून घेतलं, हे बरोबर असे झाले. आता हा फ्रंट साईड आपला प्रिन्सेस कटचा रेडी आहे. बघू शकता प्रॉपर असा ह्याला पबही आलेला आहे आणि हे असे हुक लूप लावून रेडी झालेलं आहे. आता हे शोल्डर आपण प्रॉपर एकदम फिनिशिंगने कसे जॉईन करायचे तेही मी ह्याच व्हिडिओमध्ये सांगते. तर हे एकमेकावर ठेवून घ्यायचे असे, ठेवून घेतल्यानंतर शोल्डरही ठेवायचं. ठेवताना नेहमी ही लूप पट्टी पुढे सोडायची आणि तिथून पुढे असं हे ठेवून घ्यायचं.
हे दोन्ही असे एकावर एक ठेवून घेतलेले आहेत. हे ठेवून घेतल्यानंतर एखादं शोल्डर बघा, कधी कधी एक शोल्डर नीट बसते आणि दुसरं शोल्डर पडते, असे एखाद्याची तक्रार असते. तर त्यावेळी काय करायचं, हे दोन्ही नीट ठेवायची, ही लूपपट्टी पुढे सोडायची आणि तिथून पुढे हा दुसऱ्या साईडचा फॅब्रिक ठेवायचा. ते ठेवल्यानंतर हे बघा थोडं वरती खाली होतं, हे वरती खाली झालेलं असतं, हे कट करून घ्यायचं नीट, सेम करायचे ते दोन्ही. आणि थोडासा तिरका आतमध्ये गळ्याकडच्या बाजूला थोडासा तिरका असा कटिंग करून घ्यायचा. त्यामुळे काय होतं, शोल्डरही पडत नाही आणि परफेक्ट फिटिंगलाही बसतं. हे असे आपले शोल्डर आपण कटिंग करून घेतलेले आहेत. आता हे शोल्डर कटिंग करून झाल्यानंतर ते जोडायचे कसे, फिनिशिंगने जोडले गेले पाहिजे. त्याच्या अगोदर हे दोन्ही पार्ट आपण सेम ठेवलेत, त्याच्यावर हा बॅक पार्ट ठेवायचा, हा लूप पट्टीचा भाग पुढे सोडायचा, त्याच्या पुढेच हे ठेवून घ्यायचं. ठेवून घेतल्यानंतर हे असं ठेवून घेतल्यानंतर इकडे बघा, हा असा कपडा उरतोय जरा फ्रंट साईडचा, हा बॅक पार्टचा आपला इथंपर्यंत आहे, हा फ्रंट साईडचा उरतोय, तो कटिंग करून घ्यायचा. कटोरी ब्लाऊज शिवताना मी हे दाखवले, तरीही एकदा तुम्हाला दाखवते मी. हे असं कटिंग करून झाल्यानंतर हे आपले चारी भाग एकत्रच आहेत, तर इथेही जरा एक्स्ट्राचा कपडा दिसतोय, हा पाठीचा आहे आणि हा पुढचा आहे, तर तो बरोबर शेपमध्ये कट करून घ्यायचा. हे आता चारी पार्ट एकत्र कटिंग करताना मी दाखवलं होतं की दोन इंचाचा आपण सेमनेस ठेवतो, तोच सेमनेस ह्यालाही आहे, स्लीवलाही आहे. आणि हे जर आपण चारी पार्ट सेम शिवले, म्हणजे कटिंग करून घेताना सेम कट करून घेतले, आत्ता तयार झालं की ठेवून बघायचं आणि कटिंग करून घ्यायचं, तर आपल्याला मागे पुढे स्लीव जॉईन करताना काही प्रॉब्लेम येणार नाही. हे चारी सेम होत आहेत, त्यामुळे ते मागे पुढे काही होणार नाही आणि काकेत फुगा वगैरे येतोय असं काही होणार नाही. तर आता ही बॅक पार्ट ओपन करून ठेवायचा असा, आणि जोडताना आपण काय करू शकतो, हे असं जनरली काय होतं, हे असं जोडलं जातं. ठेवताना कसं ठेवायचं असते, हा सरळ पार्ट आणि हाही सरळ पार्ट, हे मध्ये आलं पाहिजे. हे साईडला गेलं तर ते चुकीचं शिवलं गेले असं होणार. हे साईडला साईडला झालं आणि हे मध्ये आलं पाहिजे आपल्या गळ्याकडच्या साईडला. हे असंच ठेवून असं आणि असंही आपण स्टिच करू शकतो, पण असं शिवलं तर हा आपला फॅब्रिक दिसतोय. तर हा असा न दिसण्यासाठी काय करायचं, हा असा ओपन करायचा.
अस्तर अस्तरकडे, कपडा कपड्याकडे, हा मेन फॅब्रिक. आणि ह्याचाही काय करायचं, हेही ओपन करायचं. ही उलटी बाजू आपल्याकडे येणार, ही सरळ बाजू आहे, तर ह्या सरळ बाजूवर ही सरळ बाजू ठेवायची. ह्या शिलाईजवळ बरोबर ह्याची शिलाई आली पाहिजे, म्हणजे मेन फॅब्रिकला मेन फॅब्रिक, अस्तरला अस्तर जॉईंट होईल. आणि हे असं शिवून घ्यायचं. असं एकदा शिवल्यानंतर ही दुसऱ्यांदा शिलाईनी मारून घ्यायची. हे ओपन केलं की असं काहीसं शिवून होईल. उलट्या बाजूला हा आपला कपडा राहील आणि हे दोन्ही कपडे एकाच साईडला असे करायचे आणि हे ओपन करायचं. हे ओपन केल्यानंतर हे बघा असा काहीसा हा फायनल लुक आहे याचा. हा सरळ बाजूने आणि हा उलट्या बाजूने. आता इथे कोपरा निघल्यासारखा दिसतोय, हा थोडासा कोपरा आहे तो पुढचा कट करून घ्यायचा. असाच दुसराही शोल्डर जॉईन करून घ्यायचा आणि हे असं काहीसं प्रिन्सेस कट ब्लाऊज शिवून होईल. आता ह्याचे हात कसे जॉईन करायचे वगैरे वगैरेचा व्हिडिओ मी ऑलरेडी कटोरी ब्लाऊज शिवताना अपलोड केला आहे, कटिंगही अपलोड केले. आताही तुम्हाला काही अडचण असेल किंवा काही कळलं नसेल तर तुम्ही कमेंट करून मला कळवू शकता. Thank you.